स्वर्गीय मेजर ध्यानचंद यांचे सुपुत्र अशोक कुमार यांचा सत्कार संपन्न. यवतमाळमधील हॉटेल राधे इन सभागृहात माननीय श्री अशोक कुमार ध्यानचंद ओलंपियन अर्जुन अवॉर्ड विजेते माननीय श्री विजय संतान उपसंचालक क्रीडा व युवा सेवा संचालनालय अमरावती विभाग अमरावती तसेच शिवछत्रपती अवॉर्ड विजेते आंतरराष्ट्रीय खेळाडू माननीय श्री आकाश चिकटे यांचा यवतमाळ जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय जिल्हा क्रीडा परिषद यवतमाळ तथा hockey association of district Yavatmal यांच्या संयुक्त विद्यमाने सत्कार समारंभाचा कार्यक्रम पार पडला. मानचिन्ह, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन या मान्यवरांचा मोठ्या आदराने सत्कार करण्यात आला. स्वर्गीय मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचं पूजन करून या सत्कार समारंभाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी मंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय विनायकजी दाते, अध्यक्ष विशुद्ध शिक्षण संस्था, श्री अशोक कुमार ध्यानचंद, श्री विजय संतान, श्री आकाश चिकटे, श्री घनश्याम राठोड जिल्हा क्रीडा अधिकारी, श्री सूरज गुप्ता अध्यक्ष hockey association of district Yavatmal, सौ कृपा पटेल अध्यक्ष विद्या मंदिर यवतमाळ, सौ Manisha Akare hockey association of district Yavatmal, उपाध्यक्ष हॉकी महाराष्ट्र इरफान सर, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र क्षीरसागर उपस्थित होते. अशोक कुमार ध्यानचंद यांनी आपले अनुभव कथन केले. संपूर्ण ऑलिम्पिक मॅचेसचे अनुभव यावेळी त्यांनी सांगितले. विजय संतान खेळाडूंच्या अडचणींवर लक्ष केंद्रित करत त्यांना खेळण्यात येणाऱ्या अडचणींमध्ये विविध उपाययोजना सुचवल्या. आकाश चिकटे यांनी सुद्धा आंतरराष्ट्रीय सामन्यातील त्यांचे अनुभव सांगितले. अध्यक्षीय भाषणात विनायकजी दाते यांनी आपली घोडखिंडी येथील जमीन मैदानाकरिता शासनाला देण्याची तयारी दर्शवली आहे. प्रास्ताविक सौ मनीषा आखरे यांनी तर आभार प्रदर्शन घनश्याम राठोड यांनी केले. बहारदार सूत्रसंचालन डॉक्टर अजय कोलारकर यांनी केले. या कार्यक्रमाला शहरातील विविध संघटनांचे पदाधिकारी, सदस्य तसेच अनेक खेळाडू उपस्थित होते. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी मनीष पाटील, अभिजित पवार, श्रुती कोल कोलवाडकर, राहुल वंजारी, आतिक शेख, सपना वानखेडे, अंकिता कपिले, श्रावणी दरणे, गायत्री सांगळे, श्वेता धुमाळ, अंकिता आत आतकरे, आचल अवधूत, साकेत महल्ले, प्रतीक झोंबाडे, मंथन गोलाईत, विकी गिरी, सौरभ तांदुळकर यांनी परिश्रम घेतले. या सत्कार समारंभाची सांगता राष्ट्रगीताने झाली.